नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ह्या ब्लाऊजचा फर्स्ट पार्ट तुम्ही पाहिला असेल, तो कटिंगचा आहे. डायरेक्ट कपड्यावरती दाखवले, पूर्ण ब्लाऊजची कटिंग आणि स्लीवची कटिंग दाखवले. कल्पना साडी शिवले त्याचंही कटिंग दाखवले, ते दोन्ही व्हिडिओ पहा. आणि हा आहे आजचा शिलाईचा व्हिडिओ. सविस्तर सगळे टिप्ससोबत मी शिलाईचा व्हिडिओ केलेला आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पहा. आणि नवीन कोणी असतील तुम्ही बिगनर तर तुम्हाला खूप इझी पद्धतीने हा व्हिडिओ लक्षात येईल. काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आधी मी ह्याला हा अस्तर लावून घेते. स्लीवला कसं अस्तर लावायचं आहे हे फक्त मी इथं ठेवून दाखवणार आहे. अस्तरवरती हा पार्ट ठेवायचा आहे. तुम्हाला हा काठ हवा असेल तर तुम्ही फोल्ड करू शकता. इथून शिलाई करायचं आणि टॉप शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे दोन्ही मी स्लीव रेडी करून घेते. आधी मी स्लीव जोडून घेतले. कशा पद्धतीने जोडले ते हे सांगते मी. अस्तर मेन पार्टवरती ठेवून परत शिलाई करून घेतल्यानंतर त्याला टॉप शिलाई केलं आहे, हे तुम्हाला दिसत असेल. आणि ह्या बॉर्डरच्या खाली थोडासा छोटासा हा कलर राहिला की त्याला पायपिंगसारखं वाटतं आणि खूप छान वाटतं. आणि आता हे स्लीवला काही एक्स्ट्रा असेल, आता हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इस्त्रीही करू शकता. मी आता हाताने अशी करते. आणि ह्याला जे काही अस्तर आहे किंवा हा मेन जो कपडा आहे जरा कमी जास्त होत असेल तर तो कट करून घ्यायचा आहे, पण बाहीचा शेप नाही बिघडायला पाहिजे. थोडासा अस्तर आणि हे किंचितसा कमी जास्त होतंच, कितीही तुम्ही लक्ष देऊन कटिंग केलं तर. हे झालं. त्याच्यानंतर जो अस्तरचा पार्ट आहे तो शोल्डर जोडून घेतला वेगळा. हे दोन्ही म्हणजे हा पाठीमागचा भाग आहे, हा पुढचा भाग आहे, हे तुमच्या लक्षात येतं आहे. हे इथं बटन आणि हुक येणार, बटन आणि काच करते किंवा हुक काहीतरी, इथे शोल्डर जोडून घेतले. तसंच मेन पार्टला पण हा शोल्डर जोडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, हा असा ठेवायचा आहे, त्याच्यावरती हा पार्ट असा ठेवायचा आहे. मी कुठेही एक्स्ट्रा पट्ट्या वापरणार नाही आहे, तर मी इथून ह्याची शिलाई चालू करणार, त्यानंतर ही गळ्याची पूर्ण शिलाई करणार आणि मग पाठीमागची. तर ह्या ब्लाऊजला कुठलीही एक्स्ट्रा पट्टी लावत नाही, त्यामुळे जो अस्तर आहे तो चांगल्या प्रतीचा वापरायचा आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की नाही मला पट्टी लावायचं आहे तर तुम्ही त्या मापाची पट्टी कट करून घेऊ शकता. खालच्या दोन्हीही बाजूला मी जे फ्रंट आहे समोरची बाजू त्याला डबल शिलाई करून घेतलं व्यवस्थित, त्यानंतर पाठीमागे करून घेते. एक एक शिलाई केले आणि त्यानंतर ते तुम्ही पाहताय कधीही शिलाई करताना एक आहे की जो शिलाई कट झाली त्यानंतर लगेच दुसरा कपडा जोडायचा आहे आणि त्यानंतर शिलाई करायचं आहे, नाहीतर आपला दाब हे करून तुम्ही जरा धागा खेचला तर आपली दात्री खराब होऊ शकते. आता गळ्याच्या इथून मी शिलाई घेते.
हुक आणि काचपट्टी करणार आहे म्हणून हुकचं जे बाजूचं आहे काचपट्टी ते तिथली शिलाई नाही केले. शोल्डरच्या इथं सगळं व्यवस्थित मी पाहते आणि त्यानुसार शिलाई करते. तर ह्याही बाजूला केले. हुक आणि काचपट्टीसाठी मी वेगळी पट्टी वापरणार आहे. गळ्याच्या इथे छोटे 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 कट मारायचे आहेत आणि शिलाईवरती कट गेलं नाही पाहिजे हेही लक्षात ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला फास्ट दिसतंय स्पीड वाढवल्यामुळे एडिट करताना हेही झालं. आणि पाठीमागची व्यवस्थित बाजू मी काढून घेतली आणि ते समोरचीही बाजू म्हणजे जी अस्तर लावले ते सरळ उलट सुलट करून ते व्यवस्थित करून घ्यायचं. त्याच्यानंतर पाठीमागे टक्स मारायचे. टक्स अंदाजे तुम्ही जे शोल्डर आहे त्याच्या मधोमधून खालच्या बाजूला कमरेच्या इकडून अर्धा अर्धा इंच शिलाई पकडायचं आहे आणि 2.5 इंचापर्यंत ह्याचं टक्स असतं आहे, कारण हे लहान मुलीचं आहे. एका बाजूला मी टक्स मारले आणि दुसरी बघा शोल्डरची बाजू कशी पकडते आणि त्यानुसार मी ही टक्स मारते आणि मी धागा नंतर कट करते, तोही तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे शिलाई करताना तुम्ही सारखा अगर धागा कट करत राहिले तर सुईमधून धागा निघू शकतो आणि त्यात वेळ जातो. ते झालं. त्याच्यानंतर पाठीमागे पटकन मी टॉप शिलाई मारून घेते, हेही तुम्ही पहा. माझं काहीतरी मशीनचं धागा बिगा निघाले की ते व्यवस्थित करून घ्यावं लागतं. मागचं तुम्ही बाजू पाहिली बरोबर टॉप शिलाई त्याचे केले आणि त्यानंतर समोर जे आहे एक एक टक्स येणार आहे, पाठीमागे पण एक एक टक्स आहे आणि समोर पण एक एक टक्स आहे, म्हणजे कमरेला फिटिंग ही व्यवस्थित बसते. इतका फरक नसतो चेस्टमध्ये आणि कमरेमध्ये मुलींच्या, तेही सांगते. माझा धागा काहीतरी निघाला त्यामुळे मी बॉबिनमध्ये परत ओवला आणि तो करून घेतला. एका बाजूला टक्स केला, दुसऱ्या बाजूलाही टक्स मी मारून घेत आहे. तुम्हाला व्यवस्थित दिसावं ह्यासाठी पूर्ण व्हिडिओ जो आहे तो व्यवस्थित असं मी एडिट करून टाकत आहे, हेही लक्ष द्या. तर इथे आत्ता मी जे आहे हुकपट्टी जी आहे ती लावून घेत आहे. या व्हिडिओमध्ये सगळंच सांगितलं आहे, हुकपट्टी हे ते कसं लावायचं. तर कॉटनचं किंवा तो जो मेन फॅब्रिक आहे त्याचा तुम्ही कपडा घ्यायचा आहे. उंची जेवढी आहे तेवढे रुंदीला तुम्ही 2 इंच घेऊ शकता. आणि तिकडं पूर्ण पट्टी लावून त्याच्यावरती टॉप शिलाई केल्यानंतर परत दुमडायचं आहे आणि त्याच्यावरती शिलाई करायचं आहे. व्यवस्थित पक्की शिलाई करून घ्यायचं आहे. शिलाई करताना पक्की आणि व्यवस्थित शिलाई करून घ्यायचं. आणि जिथे कुठे तुम्हाला धागे किंवा कपडा असं वाटतं की व्यवस्थित बसलं नाही तर परत तुम्ही उसवा आणि परत शिलाई करून घ्या, कारण शिलाई ही पक्की असायला हवी. तर इकडचं मी पूर्ण शिलाई करून घेताना परत काहीतरी मला वाटतं हां शिलाईची गडबड झाली होती, परत मी ती शिलाई पूर्ण करून घेतली. जे आम्ही नेहमी शिवतो ते आमच्याकडूनही गडबड होऊ शकते. ही झाली काचपट्टी. त्यानंतर हुकपट्टी मध्ये मी मेन फॅब्रिक आणि त्याच्यामध्ये कॉटनचा जो अस्तर आहे त्याचं घेऊन त्याला फोल्ड करून लावत आहे. हुकपट्टीला शक्यतो मेन फॅब्रिक आणि कॉटनचा जो अस्तर वापरला आहे तो असतोच, म्हणजे हुकपट्टी तुमची मजबूत होते. ज्या उंचीचा आहे तेवढं घेतलं आणि बाकीचा एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट केला. त्यानंतर मी इथे डायरेक्ट कपड्यामध्ये काज करते, म्हणजे अशी त्रिकोणी त्रिकोणी शिलाई करून त्याचा सविस्तर अगर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर नक्की सांगा, मी तेही दाखवते. एकदम सावकाश आणि छोटे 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 असे हे करून लक्ष देऊन करावं लागतं. ह्याचा मी छोटासा सविस्तर व्हिडिओ टाकावाच लागेल मला, कारण ह्याच्यामध्ये तुम्हाला एवढं लक्षात येणार नाही आहे. एकदम स्पीडने शिलाई दिसत आहे तुम्हाला. तर इथे 5 काज करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीने मी ते काज करून घेते. एवढं म्हणजे एवढे स्पीड आहे तरी दरवेळेस तुम्ही पाहता की तो दाब जो आहे तो उचलायचा, परत शिलाई घ्यायचा, परत उचलायचा, परत शिलाई घ्यायचा. कोणी कोणी हातानेही करतं काज, मी तसंही करते, पण शक्यतो मी मशीनवरतीच करते आणि हे काज टिकतात व्यवस्थित अशा प्रकारे. तर तिकडचं झालं. त्याच्यानंतर मी हे जे खालचं हे केलं होतं, ह्या फ्रंट बाजूला समोर टक्स घेतलं होतं, त्याची टॉप शिलाई केली आणि अजून एक तिथे शिलाई करून घेतला. आणि त्याच्यात कुठलेही धागे दोरे दिसत असतील तर ते पटकन त्याच वेळेस मी कट करते. आणि आता गळ्याला टॉप शिलाई करते, कारण गळ्याला कट केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही क्रॉस पट्टी करून तुम्ही लावू शकता, पण मी अस्तरचंच हे करते, त्यामुळं मला तो व्यवस्थित जमतो. ह्याला फक्त प्रॅक्टिसची गरज पाहिजे तरच फिनिशिंग येते. गळ्याला पूर्ण शिलाई करून घेतले. काच जिथं आहे तिथं मी परत डबल शिलाई करून घेते, कारण सिंगल शिलाई केली होती. गळ्याला परत शिलाई करणारच आहे, त्याच्यामुळे मी परत त्याची डबल शिलाई करते. ही काच खूप सोपी पद्धत आहे, त्याला मार्क करून घ्यावं लागतं. मी डायरेक्ट ह्याच्यावरती करते, कारण मला रोजची प्रॅक्टिस आहे ते. तर ही बाजू पूर्ण झाली आणि खालच्याही बाजूला मी परत टॉप शिलाई मारून घेते. हे तुम्हाला पाहिल्यानंतर लक्षात येत असेल. अशा पद्धतीने ही पूर्ण शिलाई करून झाली. इकडची ब्लाऊज पूर्ण हा इथपर्यंत शिवून झाला आहे. त्यानंतर इकडचे जे कट किंवा इकडचं जे कमी जास्त आहे ते चेक करून घेते आणि व्यवस्थित त्याला कटिंग करते. पण थोडंसं अस्तर किंवा जे काही एक्स्ट्रा दिसतं त्याच्यामध्ये ते कट करून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित यायला पाहिजे, म्हणजे हा भाग. आणि शोल्डर बघा आता किती निघतोय, बरोबर 2.5 निघते. शिलाई करून 2.25 होईल, म्हणजे शोल्डर व्यवस्थित झालं. स्लीव आहे. आता काय करायचं, असं ओपन करायचं आणि इथून स्लीव जोडून पाहायचं कमी जास्त होतं का, कारण स्लीव कमी जास्त होत असतील तर कट किंवा जोड द्यावा लागतो. शक्यतो होत नाही, पण कधीकधी आपण आधीच चेक केलेलं बरं. परफेक्ट स्लीव झालेत. आता स्लीव जोडून घ्यायचं आणि साईड जॉईंट झालं की आपला ब्लाऊज रेडी. ह्याच्यामध्ये कुठले हे पट्ट्या नाही जोडल्या, फक्त काचपट्टी हुकपट्टी सोडलं तर दुसरं कुठलं मी लेस नाही वापरले, कारण साडीला गेटअप आहे तसा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गळ्याला लेस वापरू शकता, लटकन लावू शकता, डिझाईन करू शकता.
पण लहान मुलांना ते टोचतं करतं खूप हे करतात, म्हणून मी असं सिम्पलच शिवते. चला स्लीव जोडून घेते मी पटकन. अस्तरचं ब्लाऊज जेव्हा आपण शिवतो तर त्याला वेळ जास्त लागतं, कारण अस्तरही त्याच मापाने व्यवस्थित कट करून घेतो, तरीही शिलाई करताना काहीतरी कमी जास्त होतं, परत त्याला सारखं सारखं शेप द्यावं लागतं. तर हे ऑलरेडी बाही मी आधीच्या ब्लाऊजमध्ये दाखवलं होतं की परफेक्ट कसं त्याचं म्हणजे माप निघाला आहे तो. आत्ता मी एक शिलाई करून घेतले, त्यानंतर सेकंड शिलाई आणि शेवटी इथं ओव्हरलॉक नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे मी तिथेही लास्टला अजून एक शिलाई करून घेते. पक्की शिलाई झाली. ही एक बाजू शिवून झाल्यानंतर दुसरी बाजू, आणि मेन ब्लाऊज व्यवस्थित सगळं पूर्ण कटिंग झालेलं असतो, मापाचा असतो जेव्हा कट करतो, पण शिवतानासुद्धा सगळे बारीक असं लक्ष द्यायचं आहे. माप कमी जास्त होऊ शकतं आहे, कपडा कमी जास्त होऊ शकतो, त्यानुसार ते कटिंग करून घ्यायचं. शोल्डर झालं, मुंडाचा सेप झाला किंवा जे कमरेचं माप असतं ते सगळं व्यवस्थित पाहायचं आहे. तर तिकडचे स्लीव कसं जोडून घेतले त्याप्रमाणे इकडचे स्लीव जोडून घेतले, डबल शिलाई झाली आणि ह्याला टेबल शिलाई. भरपूर वेळ जातो, लहान मुलीचाही ब्लाऊज असलं तर वेळ तेवढाच जातो, कमी जात नाही. बऱ्याचदा वाटतं की लहान मुलींचा ब्लाऊज आहे शिलाई कमी घ्या, आणि कमीच असते शिलाई थोडीफार त्याची, पण मेहनत तर तेवढीच लागते, बिलकुल काहीही फरक साईजनुसार. आता तुम्ही विचार करू शकता, आपले जे लेडीज असतात त्यांचं जर 36 माप असेल आणि कोणाचं 30 असेल तर वेळ तेवढाच जातो, त्याला आपण शेम देतो. पण लहान मुलींचं असलं की खूप जणांना वाटतं की शिलाई कमी घ्यावं. मी पूर्ण स्लीव जोडून घेतल्यानंतर बाहेरच्या बाजूने पूर्ण बंद केले, टॉप शिलाई केली. त्याच्यानंतर आतल्या बाजूने जे आहे मापानुसार जो चॉकने तुम्ही मार्क करून घेऊ शकता किंवा तुम्हाला अंदाजे माप येत असेल तर स्टेप बाय स्टेप अशी 3 शिलाई करून घ्यायचं. हे तुम्हाला दिसत असेल, एक शिलाई केली, त्याच्यानंतर डबल शिलाई केली, दुसरी केली एक पाऊण पाऊण इंचावरती, आणि मेन जो मुंडा ह्याचा स्लीवचा जो राऊंड असतो हाताचा तो टेपने मी माप करून घेतला आणि त्यानुसार मी शिलाई ही मारून घेतली. 3-3 शिलाई तरी मी ठेवतेच. हा ब्लाऊज उसवला तर कमीत कमी 4 वर्षाच्या मुलीपर्यंत पण येऊ शकतो. छातीचा भाग बघायचा, कमरेचा भाग बघायचा, सगळं व्यवस्थित बघायचं आणि त्याप्रमाणे शिलाई करून घ्यायची. अशाप्रमाणे हा पूर्ण ब्लाऊज झाला. आपला ब्लाऊज शिवून एकदम तयार आहे. आता हुक ते लावून घ्यायचे, तिथं कुठं धागे काय असतील ते कट करून घ्यायचे. हा समोरचा भाग स्लीव आणि हे मागे छोटंसं सुंदर असा ब्लाऊज रेडी झाला आहे. उंची दाखवते, एखाद्या वेळेस शिलाईमध्ये जास्त जातं का असं वाटतं कधी कधी आपणाला. बरोबर 9 इंचाचा हा ब्लाऊज झाला आहे. आणि इकडून तुम्ही पाहू शकता छाती मी 22.5 बोलली होती तेवढं आहे. तर हा ब्लाऊज रेडी झाला आहे आता शिवून. तर तुम्ही काही तुम्हाला डाऊट असेल तर नक्की विचारा. अशा पद्धतीने तुम्ही शिवा आणि प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केले की जमून जाते नक्की.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.